हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. तर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण चिकनची रेसिपी बघणार आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. तर चला मग सुरुवात करू चिकन बनवायला.
तर आपण मसाला भाजायला सुरुवात करूया. मसाला भाजण्यासाठी घेतलं मी कांदा घेतला इथं कापून, आलं घेतलं आहे, लसूण घेतला आहे आणि खोबरं, आणि कांदा थोडासा जास्तच घेतला आहे. आणि हे 2 टोमॅटो आहेत ते मी कापून घेणार आहे मसाल्यानं टाकायला. तर चला मग मसाला भाजून घेऊया आपण. तर तव्यामध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. ह्या तेलामध्ये कांदा टाकून घेऊया पहिला. कांदा आता थोडासा भाजत आला, त्यात आता मी टाकते लसूण. लसूण पण कांद्याबरोबरच भाजून घ्यायचं आपल्याला. आता हा कांदा आणि लसूण भाजलाय, आता ह्यात टाकून घेऊया अद्रक. काढून घेते, कांदा भाजलेला आहे, घेतलेला आहे. आता मी ह्याच तव्यामध्ये खोबरं टाकणार आहे. खोबरं पण आपलं भाजून झालेलं आहे, तर ते काढून घेऊया. हा मसाला आपला भाजून झालेला आहे, व्हायला बाजूला ठेवून देते. हे एवढं मी सुक्यासाठी साईडला काढलं आहे आणि त्याचे छोटे छोटे पीस केलेत. त्यात मी हळद टाकून घेतली आणि मीठ टाकते. आलं लसणाची पेस्ट पण ह्यात घाल, मिक्स करून ठेवते सगळं. मिक्सर करून घेते आणि मग दाखवते, बारीक करून घेते आणि मग दाखवते. तर हे असं मी बारीक करून घेतलेलं आहे. कढईमध्ये आपण तेल ओतून घेऊया. मसाला मी सगळा टाकून घेतला आहे. आता तेल सुटेपर्यंत आपण हलवून घेऊया, भाजून घेऊया तेल सुटेपर्यंत. मसाला भाजला आहे आता आपला. त्यात हळद, गरम मसाला आणि लाल तिखट फक्त टाकून घ्यायचं. मसाला 5 मिनटं परतून घेऊया आता आपण. आणि मग ह्यात चिकन टाकायचं, ज्याला हळद मीठ लावून ठेवली ते. ह्या मसाल्यामध्ये चिकन घालून घेऊया आता आपण. सगळं मिक्स करून घेऊ आता. आपल्या अंदाजाने मीठ टाकायचं. हे आता मस्त सगळं हलवून घेतलंय. आता ह्याच्यावर झाकण ठेवून देऊया आपण. ह्याचं आता झाकण काढून बघूया. हलवून घेऊया आता आपण ह्याला जरा. चिकन पण शिजलेलं आहे. आता आपण कोथिंबीर वरून घालून घेऊया थोडी. मिक्स करून तसंच थोडंसं थोडा वेळ फुल गॅसवर ठेवायचं. तर हे आपलं चिकन असं तयार झालेलं आहे. तर हे खाण्यासाठी आता तयार आहे. तर तर हे चिकन तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, चपाती, भात, भाकरी. आणि जर व्हिडिओ आवडला असेल चिकनचा तर प्लीज रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण दुसऱ्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.